युवासेना अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख जावेद यांनी बदनापूर युवा अल्पसंख्याक तालुका प्रमुखपदी इम्रान सय्यद माननीय श्री शिवसेना उपनेते आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाचे तसेच शिवसेना उपनेते तथा माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर, युवासेना सचिव माननीय श्री अभिमन्यू खोतकर, युवासेना अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख जावेद, पंडितदादा भुतेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या आदेशाने नियुक्तीपत्र देण्यात आले. बदनापूर तालुक्यामध्ये अल्पसंख्याक समाजासाठी शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्य शासनाच्या योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचे काम करावे व शाखा ओपनिंग करावे. पुढील यावेळेस नियुक्ती झाल्याने जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब घुगे यांनी त्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. बदनापूर तालुक्यातील शिवसेनेचे राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले.